जोतिबा हा महाराष्ट्रातील एक आदर्श शासक होता, जो आपल्या राजकारणाच्या कर्तृत्वामुळे प्रसिद्ध झाला. त्याच्या नेतृत्वामुळे दख्खनाच्या राज्यात सुधारणा व प्रगती झाली. जोतिबा यांच्या काळात प्रशासनात पारदर्शकता आणली गेली. राजकारणातील भ्रष्टाचार कमी करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या गेल्या. त्याने शेतकऱ्यांचे कल्याण करण्यासाठी अनेक पावले उचलली आणि राज्याच्या नैतिकतेवर जोर दिला. जोतिबा यांच्या नेतृत्वामुळे दख्खनाचं राजकीय तसेच सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण समृद्ध झालं. त्याने राज्याभिषेक करण्याआधी राजमहालाच्या दारावर चिठ्ठ्या लिहिल्या. त्यात राजा जनता आणि तिच्या हक्कांसाठी आहे असा संदेश होता. त्याच्या शौर्य आणि नेतृत्वाने आपल्या प्रजेसाठी एक आदर्श ठेवला. जोतिबा यांची सृजनशीलता, न्यायप्रियता आणि प्रजेशी असलेली सहानुभूती त्यांना जनतेच्या हृदयात कायमचा स्थान मिळवून देत होती. त्यांच्या काळात दख्खनाचं राज्य एक आदर्श राजकारणी राज्य म्हणून ओळखलं जात होतं. अशा प्रकारे जोतिबा या राजाच्या कामगिरीने दख्खनातील लोकांच्या जीवनाला सकारात्मक बदल दिला आणि तो आजही इतिहासाच्या पानांत जिवंत आहे.